तर इकडे उपमुख्यमंत्रीपद सोडण्याबाबतचे जे संकेत फडणवीस यांच्याकडून देण्यात आले त्यावरून Bhaskar Jadhaवांनी टीका केलेली आहे. पदाचा राजीनामा देऊन देवेंद्र फडणवीसांना एका दगडात दोन पक्षी मारायचे अशी टीका Bhaskar Jadhav यांनी केलेली आहे. पक्ष हातात ठेवण्यासाठी फडणवीसांनी रचलेलं हे नाटक आहे असंही त्यांनी म्हटलंय.
त्यांना दोन एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचे आहेत. महाविकास आघाडीचे अठरा जरी खासदार निवडून आले तरी सुद्धा मी राजकारणातून संन्यास घेईन असं आशिष शेलार यांनी, मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आहेत आशिष शेलार भाजपाचे, त्यांनी आमचे नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना आव्हान दिलेलं होतं. आणि देवेंद्र फडणवीसांना सरकार आपलं येणार नाही, त्यामुळं पक्ष आपल्या हातात राहावा याकरता त्यांना चंद्रशेखर बावनकुळेंनाच बाजूला करायचं आहे आणि पक्षाचं अध्यक्षपद आपल्या ताब्यात ठेवायचं आहे, असे एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचे आहेत. त्यामुळं Devendra Fadnavis हे नैतिक जबाबदारीच्या गप्पा मारत असले तरीसुद्धा ते पक्ष आपल्या ताब्यात ठेवण्याकरता म्हणून ही चाल खेळतायत.